मित्र हो, नमस्कार. आपल्या देशातील निवडणुका शेवटच्या चरणात येऊन पोचलेल्या आहेत आणि सर्वत्र प्रचाराचा धुरळा मोठ्या प्रमाणात उडतो आहे. यावेळच्या प्रचाराचे एक वैशिष्ट्य असं की तिसऱ्यांदा पंतप्रधान होऊ पाहणारे मोदी यांनी प्रचारसभामध्ये मुद्दे मांडायचे टाळलेलं आहे. जे मुद्दे गेल्या दोन निवडणुकांच्यामध्ये मांडले गेले त्याचा पुढे काय झालं त्यावरही मोदी कधी बोललेले नाही आहेत. पहिला मुद्दा हा होता, 2014ला ते जेव्हा आले त्यावेळेला प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख रुपये जमा करतो असं ते म्हणाले होते. काळा पैसा बाहेर काढतो असं म्हणाले होते. प्रत्यक्षात तसं काही घडलं नाही. नोटाबंदी करूनही काही आलं नाही. त्याचा लोकाजोका काही त्याने मांडला नाही. भ्रष्टाचारी माणसाला मी सोडणार नाही असं ते सातत्याने आले, पण सगळ्यात मोठा भ्रष्टाचार करून परदेशात गेलेल्या मल्ल्यासह अनेक उद्योजकांना भारतात आणण्यात त्यांना काही यश आलेलं नाही आहे. दुसऱ्या टर्ममध्ये त्यांनी पुन्हा सर्वांचा विकास करणार, सर्वांना अमुक मिळणार, सर्वांना मोफत धान्य मिळणार असा काही प्रचार केला, पण त्या गोष्टीचं काय झालं हे पण त्यांनी या प्रचारात कधी सांगितलेलं नाही. ते एकच गोष्ट सांगतात की पुढची 5 वर्षेसुद्धा गरिबांना मोफत धान्य मिळणार आहे. मोफत धान्य योजना ही एका अर्थाने गरिबांना लालूच दाखवायची योजना आहे. नैतिकतेच्या दृष्टिकोनातून विचार केला तर असं लालूच कोणत्याही पक्षाने दाखवता कामा नये, मग तो भाजप असो किंवा काँग्रेस असो. मतदाराच्या मनावर, त्याच्या कृतीवर परिणाम होईल अशा पद्धतीची आश्वासनं शक्यतो देता कामा नयेत, पण मोदी ते देत आहेत. हे एक आश्वासन वगळलं तर गेल्या 2-3 महिन्यातल्या सभांच्यामध्ये त्याने कोणताही ठोस मुद्दा मांडलेला नाही आहे. हा एक मोठा देश आहे, त्याचं अर्थकारण कसं होणार आहे, दारिद्र्याचं निर्मूलन कसं होणार आहे, बेकारी निर्मूलन कसं होणार आहे, गुंडगिरीला कसा आवर घालायचा आहे, हे जे आयाराम गयारामांचं राजकारण चालू आहे आणि जे लोकशाहीला हानिकारक आहे त्याचं काय करणार, असे अनेक विषय राष्ट्रीय पातळीवर तसेच अनेक विषय आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा उभे आहेत, पण मोदी त्याच्याविषयी काही बोलत नाहीत. गेल्या 2 आठवड्यापासून तर आपल्या पायाखालची वाळू घसरावी अशा पद्धतीची विधानं ते करतायत की ज्या विधानांना काही अर्थच नाही.
राहुल गांधींनी एक विधान केलं की बा गरिबांना आम्ही सुद्धा पैसे देणार आहोत आणि ते चार भांडवलदारांच्याकडे काढून देणार आहोत. मोदींनी त्याच्यावर भाष्य केलं की हे देशातल्या महिलांचे मंगळसूत्र काढून घेणार आहेत. आता त्या विधानाचा आणि मंगळसूत्राचा काही संबंध नाही, पण मोदींना आता दुसरं काही बोलावं असं वाटत नाही. जर कोणी मुस्लिम यांच्याविषयी काही बोललं तर त्या तंबूतून अशी टीका होते की आपली निवडणूक पाकिस्तान लढवते की काय. मुस्लिमांच्या हिताची काही गोष्ट केली तर मोदी म्हणतात की मुस्लिमांना हे आरक्षण देण्याचा प्रयत्न करतायत जे घटनेमध्ये नाहीच आहे. तर मुद्दा हा आहे, सरसकट मुस्लिमांना आरक्षण नाही आहे आणि घटनेत तसा उल्लेख नाही आहे, हे बरोबर आहे. पण ओबीसी मुस्लिमांना आरक्षण मिळते, त्याच्यामध्ये अनेक ओबीसी जातींचा समावेश आहे ज्या मुस्लिम झालेले आहेत. याचा अर्थ असा नव्हे की सरसकट मुस्लिमांना आरक्षण द्यायला कोणीतरी निघालेलं आहे, पण हे विषय ते आणायला लागलेले आहेत. त्यांची भाषा पण बदलायला लागली. महाराष्ट्रात येऊन ते शरद पवारांचा उल्लेख न करता त्यांना भटकणारा आत्मा असं त्यांचा उल्लेख करतात. आता निवडणुकीमध्ये आत्मे वित्मे आणण्याचं काहीच कारण नाही, कारण राजकारणातले सगळेच नेते मतांच्यासाठी भटकत असतात. शरद पवार आत्मा आहेत आणि मोदी अनात्मा आहेत असं काही आपण म्हणू शकत नाही. उलट शरद पवार छोटे आत्मे असतील तर मोदी मोठे आत्मे आहेत. ते देशभर मतं मागत फिरतायत, शरद पवार तर महाराष्ट्रातच फिरतायत. मुळात असे हे प्रश्न काय येत आहेत? आणि आदिवासींच्या भागातल्या जाहीर सभेत त्याने असंच एक ठोकून दिलं की काँग्रेस सत्तेवर आल्यानंतर ते आरक्षण बंद करणार आहे. काँग्रेस सत्तेवर आल्यानंतर राज्यघटनेला धोका तयार होणार आहे. आता राज्यघटनेला धोका कुणापासून तयार झाला हे 10 वर्षे लोक ओरडून सांगतायत. तो कसा झाला ह्याची कारणं पण सांगतायत. हा धोका काँग्रेसच्या नावावर ढकलून काय उपयोग आहे? आणि आरक्षणाला काँग्रेसचा विरोध आहे असं म्हणणं हे तर हास्यास्पद. हे शेंबडं पोरगंसुद्धा याच्यावर विश्वास ठेवणार नाही. थोडे इतिहासाचे पानं ढकलत ढकलत पलटत पलटत आपण मागे गेलो तर गुजरातमध्ये आपल्या देशात राखीव जागा विरुद्ध झालेलं देशातलं सर्वात मोठं आंदोलन आपल्याला भेटतं. ते आंदोलन कोणी केलं होतं? BJPने केलं होतं. कारण या देशात आरक्षणाला पहिल्यांदा राजकीय पातळीवर आणि संसदीय पातळीवर विरोध करणारा कोणता पक्ष होता तर तो BJP होता.
पुढे त्यांना खूप उशिरा कळलं की आरक्षणाला विरोध करून आपल्याला SC, ST, OBCंची मतं मिळवता येत नाहीत, म्हणून त्यांनी सर्वात अधिक पाठिंबा द्यायला सुरुवात केली. आणि त्यांच्या अनेक राज्यात ज्या समूहांना आरक्षण नव्हतं ते देण्याची मोहीम पण चालू केली. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे हे महाराष्ट्रात सगळ्यात जास्त ओरडून कोण सांगत होतं आणि ते आपणच दिलं असं दावा कोण करतं? त्यामुळं काँग्रेस आरक्षण बंद करणार आणि BJPच्या आरक्षणाला पाठिंबा आहे तो होता हे लोकांच्या लक्षात राहत नाही, कारण लोकांची स्मरणशक्ती अल्पकालीन असते. गुजरातच्या आरक्षण दंगलीत काय झालं आणि त्यावेळेला मोदी कुठे होते? मोदी तर BJPचे एक पदाधिकारी होते आणि तेही ह्या आरक्षणाला विरोध करत गावोगाव फिरत होते. याचा इतिहास लोकांना माहिती आहे. पण हे खोटं का सांगतायत ते? जे वास्तवातच नाही ते खोटं का सांगतायत? आणि ते सांगतायत म्हणून बाकीचे लोकसुद्धा खोटं सांगायला लागले. खरं म्हणजे ज्या गोष्टीवर त्यांनी बोलायला पाहिजे त्या गोष्टीवर ते बोलत नाहीत. ते घराणेशाहीवर बोलतात, पण भाजपमधल्या घराणेशाहीवर बोलत नाहीत. ते विरोधी पक्षातल्या नेत्यांच्या चारित्र्यावर बोलतात, पण कर्नाटकात त्यांनी पाठिंबा दिलेल्या, त्यांच्या मदतीनं उभ्या राहिलेल्या रेवन्नाच्या सेक्स स्कॅन्डलवर ते एक शब्द काढत नाहीत. रेवन्नावर बोलण्याऐवजी त्यांचे काही नेते रोहितच्या आत्महत्येविषयी बोलतात. किती वर्षापूर्वीची आत्महत्या आणि रेवन्नाचा आणि त्याचा संबंध काय आहे? पण राजकीय लोक लोकांना चकवण्याचं काम सातत्याने करतात. मोदी ते जास्त प्रमाणात करतायत आणि कोणताही महत्त्वाचा विषय निवडणुकीतून ते मांडत नाही आहेत. त्यांच्या एका भाषणामध्ये 10 वेळा गॅरंटी शब्द येतो. त्यांच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्याच्या शीर्षकामध्येच गॅरंटी हा शब्द आहे. कोणती गॅरंटी देतो आहे आपण? ती वास्तवात शक्य आहे का? सगळेच ह्या देशाला फुकट देऊन चालणार आहे का? पण निवडणुकीतल्या मतदारांना आकर्षित करण्यासाठी अशा गॅरंट्या दिल्या जातात. बहुतेक सगळे पक्ष तसे करतात, पण मोदींची याबाबतची भाषा आक्रमक आहे. विरोधकांच्यावर टीका करताना सुद्धा त्यांची भाषा आता अधिक आक्रमक व्हायला लागलेली आहे. ते स्वतः सांगायला लागले, छोट्या पक्षाने काँग्रेसमध्ये जाऊ नये, दुसरीकडे जावं, इकडे जावं, तिकडे जावं. हे का घडत असावं असं? त्याचं एक राजकीय कारण असं आहे की जेव्हा मोठा नेता मोठ्या जागेवरून खूप दूरवर पाहतो आणि त्याला प्रकाशाऐवजी ढग दिसायला लागतात, तेव्हा तो असं वागायला लागतो. हा नियम जंगलातल्या अनेक पशूंनासुद्धा लागू आहे. टप्प्यातली शिकार निसटून जात असेल तर ते काय करतात?
तिसऱ्यांदा सत्तेवर येण्याचं स्वप्न दूर दूर जात असेल तर काय करायचं आहे? मला वाटतं मोदींच्या बाबतीत हे सारं घडतं आहे. ह्याच्यावर एकच उपाय की मोदी हे जे काही बोलतायत ते फार गांभीर्याने लोकांनी ऐकू नये. आपले प्रश्न कोण मांडतायत, आपल्याला लोकशाहीची गॅरंटी कोण देतो, आपल्याला संविधानाची गॅरंटी कोण देतो, आपल्याला धर्मनिरपेक्षतेची गॅरंटी कोण देतो, त्या गोष्टीवर आपण जास्त लक्ष द्यायला पाहिजे असं वाटतं. धन्यवाद.